अ, नमस्कार. मी Progress Welfare Association for the Blind या संस्थेच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधतो. मी आता इथे बसलो आहे दुर्गा गार्डन ह्या परिसरामध्ये. इथे आमच्या रमेश भाऊंचा चहाचा स्टॉल आहे. इथे जुना कोर्टचा, नाशिक रोड विभागाचा कोर्ट परिसर आहे. इथे आम्ही अ, नगरपालिकेचे सफाई कामगार युनियनचे अध्यक्ष अ, लक्ष्मणराव ढकोलिया तसेच त्यांच्या इतर अ, स स सभासद आणि अ, सहकारी वर्ग, म्हणजे त्यांचे पदाधिकारी वर्गामध्ये आनंदभाई राठोड, सुरेश कुमार डेंगिया किंवा मंगेश अ, आणि आदर, तर ह्या सर्वांच्या सोबत आम्ही इथे थोडा वेळ रोज एकत्र जमून कुठल्या ना कुठल्या विषयावर साधारण एक छोटासा अ, ड- चर्चा म्हणा किंवा एखादा काही विषय घेऊन आम्ही बोलत असतो. आमचे लक्ष्मण भाऊ प्रत्येकाच्या कामाला सपोर्ट करतात, सहकार्य करतात. कोणाचं काम कार्यालयीन कामकाज असलं तरी स्वतःहून पुढे जाऊन त्या कामाला हातभार लावतात. याच्याच अनुषंगाने माझा त्यांनी अ, अ, गणपती अ, अ, उत्सव चालू असताना त्यांनी एक कामगार मेळावा घेतला होता. त्या दरम्यान त्यांच्या कामगार युनियनच्या वतीने मी एक संस्थेचा अ, अध्यक्ष म्हणून मी काम बघतो आणि माझं काम त्यांना आवडलं म्हणून त्यांच्या कामगार युनियनच्या वतीने त्यांनी मला एक सन्मान चिन्ह देऊन माझा सत्कार केला. आणि त्यानंतर माझ्या सातत्याने ते मला प्रत्येक प्रसंगाला रोज काही लिखा प लिहिण्याचं काम असो, संस्थेचं काही पत्र लिहिण्याचं काम असू देत, अगदी प्रसंग नुसता आवाज देताच ते माझ्या शब्दाला नेहमी हजर राहतात. कुठल्याही प्रसंगाची मला मदत लागली तर ते कधीच नाही म्हणत नाही. असे आमचे सर्व मित्रमंडळी मला ह्या संस्थेच्या कामात आणि वैयक्तिक रूपाने पण मला त्यांची सातत्याने मदत असते. धन्यवाद.